नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार. काशीनाथ पंडागरे, मुक्काम पोस्ट मोर्शी, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र.
ओके, आपण कुठून? अच्छा. ओके. अ, सर, तुम्ही तुम्हाला आमच्या कंपनीबद्दल माहिती कशी मिळाली?
हे आम्ही तसं तुमचं युट्यूबवर बघितलं होतं आणि तुमच्या सर्व्हिस सेंटर बद्दल मी तुमच्या सरांशी मागे आलो होतो तेव्हा बोललो, तर सरांनी सांगितलं जे काही सर्व्हिस मला पाहिजे ती मिळेल म्हणून.
ओके.
पण आमच्याकडे दुसऱ्या कंपनीची पापड मशीन आहे आणि त्या पापड मशीनचा रोल आम्ही दुसऱ्याकडे बनवायला नेला, पण तो बनवला गेला नाही.
ओके. अच्छा.
आणि म्हणून आम्हाला सर्व्हिस तुमच्या सरांनी आधी सांगितलंच होतं की आमच्याकडे येऊन बघा आणि जी सर्व्हिस तुम्हाला पाहिजे ती बरोबर वेळेवर मिळेल म्हणून. तर आम्ही ते रोल तुमच्याकडेच बनवायला आलो आणि आता ते रोल सरांनी सांगितलं की नवीन रोल आम्ही तुम्हाला चांगल्या कमी रेटमध्ये आणि सरांनी आम्हाला उपलब्ध करून दोन दिवसात तात्काळ, कारण आमचे पापडाचे व्यवसाय जास्त असल्यामुळं सरांनी सांगितलं तात्काळ आम्ही तुम्हाला दोन दिवसात करून देतो म्हणून.
होय.
म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो आणि सरांनी आमचं समाधान भरपूर केलं.
ओके.
आणि परत आम्ही यानंतरही तुमच्या कंपनीची मशीन घेण्यास तयार आहे. तर तुमची सर्व्हिस चांगली आहे.
नक्की. चालेल सर, चालेल.
ठीक आहे, नमस्कार.